आजची पहाट मराठा समाजासाठी आनंदाची बातमी घेऊन आली आहे. आज मराठा समाजातील सगळे सोयऱ्यांचाही विचार कुणबीत करण्यात यावा असा अध्यादेशच महाराष्ट्र सरकारने काढला असून मराठा समाजाने या आदेशानंतर जल्लोष केला आहे. गेल्या काही महिन्यांपासून संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील यांनी मराठा आरक्षणाच्या मुद्द्यावर आंदोलन करीत रान उठवले होते. त्याला आज यश आले. आज पहाटे 2:45च्या सुमारास सरकारच्या एक शिष्टमंडळाची बैठक मनोज जरांगे बरोबर झाली. ही बैठक सुमारे 3 ते 4 तास चालली. या बैठकीत मराठा समाजातील सगळे सोयऱ्यांचाही समावेश कुणबी म्हणून व्हावा असा दुरुस्तीचा अध्यादेश काढण्यात आला. तसेच मनोज जरांगेच्या सर्व मागण्या मान्य करण्यात आल्या. यानंतर मराठा समाजाने एकच जल्लोष केला. VM news Marathi, Satara.
अच्छे लोगों की अच्छी पसंत, आता खास खवय्यांसाठी.
Royal Biryani and Caterers.
Royal लोकांची रॉयल पसंती, royal biryani and caterers.
AC dining hall.
फॅमिलीसाठी वेगळी बैठक व्यवस्था.
एक वेळ अवश्य भेट द्या. आमचा पत्ता:
64 मल्हारपेठ, गीते बिल्डिंग जवळ, सातारा.
Mobile number 8637700070.
अच्छे लोक, अच्छी पसंत, royal biryani and Caterers.
अच्छे लोग, अच्छी पसंद, royal biryani and caterers.